करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भाजपचे नेते आणि राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमागृहाला बुकिंग केलेलं असं त्यांनी काहीतरी बोललं, त्यांनी हो म्हणावं एवढंच. पण त्यांच्या माहितीसाठी सांगतो की मोदींवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, सावरकरवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, हायवेमॅन नितीन गडकरीवर काढला तो फ्लॉप झाला, गोडसेवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला. म्हणजे हे सगळे फ्लॉप पिक्चर आहेत. पण गांधीजीवर पिक्चर निघाला होता मुन्नाभाई एम बी बी एस, तो सुपर डुपर झाला होता. म्हणून माझा सल्ला माझ्या मित्राला आहे देवेंद्र फडणवीसाला, मी तो पिक्चर आता पुन्हा लावतो, कोणत्या टॉकीजमध्ये लावायचा तर मी त्यांना बुकिंग करून ठेवतो, मुन्नाभाई एम बी बी एसचा गांधीचा पिक्चर त्यांनी पाहावा असा मी त्यांना सल्ला देतो. एक खरं तर ते राज्यकर्ते आहेत, अशा पद्धतीच्या टिंगलटवाळ्या करण्यापेक्षा राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विद्युत नाही, राज्यामध्ये पिण्याचं पाणी नाही, राज्यामध्ये दुष्काळ निर्माण झालेला नोव्हेंबरपासून परिस्थिती वाईट आहे, रोजगार हमीची कामं बंद झालेली आहे, जनावरांना चारा नाही, विद्युत बिलाचे रेट पुन्हा तुम्ही वाढवताय, महागाई आभाळात पार करून घेतलेली आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. या जनतेच्या प्रश्नाकडे, मूळ प्रश्नाकडे लक्ष न घालता आपण या पद्धतीच्या टिंगलटवाळ्या आणि राहुल गांधींची तुलना तुमची होऊ शकत नाही. राहुल गांधीजीने दाखवून दिलं स्वतःच्या कर्तृत्वानं, कोणाच्या गुलामीनं नाही. दिल्लीच्या आकाचं ऐकायचं आणि त्यांच्या आधारावर चालायचं, त्यांच्या भरोश्यावर चालायचं, हे काम राहुल गांधींनी नाही केलं. राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबई अशा हजारो किलोमीटरची यात्रा करून जनतेच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणारे राहुल गांधी आहेत. तुमची त्यांची बरोबरी होत नाही. म्हणून दुसऱ्यांदा राहुल गांधींच्या बद्दल वक्तव्य करायचा विचार आपण केला पाहिजे. आणि सत्तेमध्ये तुम्ही आहात तर आता तुमच्या फेकूगिरी आणि तुमची जुमलेबाजी चालणार नाही. जनतेने निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या आधारावर तुम्हाला सत्तेच्या बाहेर जावं लागणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या टिंगलटवाळ्या आमच्या नेत्यांच्या कृपया करू नका, एवढा सल्ला भाजपच्या नेत्यांना आमचा आहे.
निर्भेळ सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.